हे बघा, अतिशय सुंदर असं छान असं बांधकाम केलेलं आहे याचं. गेटवर असे दोन हत्ती आहेत दोन्हीकडं. आत्ताच गेट उघडले. दोन्हीकडं दोन हत्ती आहेत असे गेटवर. खूप सुंदर आहे. कधी जर कोण सांगलीला आला तर नक्की येऊन जावा. जय मल्हार. बघा, आता आपण एंट्री केली आहे. आता इथून पूर्ण बघायला सुरुवात करूया आपण. हा, हे बघा, छान छान अशी चित्र रेखाटलेली आहेत.
तू फिरत असते रे, हा तू फिरत असते आणि बॉक्सात मांडू करत असते. अरे पण तू काय मग कर की, तो पण मी शिवले होतो आउट. काढू.
आता अजून आपण बघणार आहे. हे बघा, इतकं सुंदर केलेलं आहे. हे बघा. होय जाऊ.
कशाला यायला गार्डन मध्ये?
हा हा बोलूच नका. म्यूट म्यूटवर व्हा सगळे, म्यूटवर व्हा. <laughs> आपल्या आईंची मूर्ती बघा आता. हे बघा, इतकं सुंदर आहे ना हे स्मारक. हम्म हे बघा इकडं सुंदर असं लॉन आहे. बोर पोरं खेळायला लागलेत बघा कसे. पाणी जरा अस्वच्छ झालं इथलं, पण कारंजा असतो इथं, पण पाणी स्वच्छ केलं नसल्यामुळं चालू केलं नसेल. पाठीमाग गार्डन पण खूप छान आहे. पोरांना शाळेला सुट्टी वगैरे असली की आम्ही घेऊन येतो इकडं. पोरांना खेळायला पण छान आहे, मोकळं आहे बघा, फार सुंदर आहे. इकडं असं गार्डन आहे, खूप छान सुंदर असं आहे बघा. कधी आलात तर नक्की येऊन जावा सांगलीला बघून. हे त्यांचं सभागृह आहे, म्हणजे काय त्यांचं मटेरियल साहित्य असेल ते त्यांनी त्यात ठेवतात. त्या नगरपालिकेचंच आहे हे. इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे, बापरे मस्त आहे. कधी तर नक्की या. पोरांना खेळवायला वगैरे पण इथं भरपूर जागा आहे. अशी बसायला बाकडी बेंचेस आहेत सगळीकडं. हे बघा,
ते फुल दे का तोडून?
तोड फुल वगैरे तोडायचं नाही बाळा,
मला एकच तिकी घालायला.
नाहीच घालायचंच नाही. आता आपण पूर्ण फेरफटका मारून आले बघा. शेवटी हे असं राऊंड मारून इथं आपण आलो लॉनवर. लॉनवर थोडी मस्ती तर पोरं करणारच, त्याचा काही विषयच नाही.
ए जावा अरे बाई, फुलं तोडायला सांगितलं, जा मम्मी जा.
फुलं तोडायची नाही सांगितले की नाही, आपल्यासाठी एवढं इतकं छान त्यांनी केले आणि असं करते.
शेंड काय आहे?
ए ये चिकू,
तोडायला बघा
तोडू नका रे.
त्यात टाकू नको ए.
कॅमेरा चालू.